हाय, नमस्ते सर्वांना. Anita Punekar चॅनलमध्ये स्वागत आहे. गौरीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज गौरी बसल्यात सर्वांना. तर आजची स्टोरी म्हणजे घडलेलीच घटना आहे, 2 दिवसापूर्वी सत्य घटना आहे. ऐका आता, मेंटल सुन्याची घटना आहे. मेंटल सून, <laughs> एका वेड्या सुनाची गोष्ट आहे. स्टोरी सांगते आता. वेड्या बाईनी काय केलं सुनेनं, वेडी होती जरा. तर त्या वेड्या सुन्याचा काय झालता, नवरा मेला होता तिचा, विधवा झाली होती. म्हणजे ती आता विधवा झाली मग नाही का, नवरा वारल्यानंतर विधवा झालीच म्हणतात ना. आणि विधवा झाली ती, तिचा नवरा वारला होता. मग नवऱ्या नसल्यामुळं ही सून जरा तिला खूप एकटं एकटं वाटायचं, खूप एकटं एकटं वगैरे वाटत होतं. मग तिला सासूची अडचण व्हायची. मग सासूला सांगायचं ना, सासू पण आता मैत्रीण बनू शकते ना, एवढं काय आहे, सासूला सासू मैत्रीण बनू शकते ना. मग त्या सुनेचं झालंय कुठल्या त्या कुणाशी तर अफेअर चालू. आणि मग तो माणूस सारखा त्यांच्या घरी वगैरे यायला लागला. ते सासूला पटणं झालं. मग सासू ओरडायला लागली, खवळायला लागली. मग सासूला समजावून सांगायचं ना, लग्न वगैरे करून द्या म्हणायचं माझं. तिला बाळपण होतं म्हणून 5 वर्षाचं, आणि एवढं वय नव्हतं. मग आता एवढ्या कमी वयात असं एकटं राहणं शक्य नाही ना. सासूला समजावून सांगायचं. तर सासू अशी का बोलती ना अशी का करते म्हणून सासूला तिनं विचार केला की आता ह्या सासूला आपल्या रस्त्यातनं हटवायचं, सासूचं बरं वाईट करायचं, असं तिच्या कल्पना सुचली तिच्या डोक्यात. पण असं करण्यापेक्षा तिच्याकडे एक पर्याय होता, सासूला खरं सांगून आपल्या मनातल्या गोष्टी सांगून काहीतरी त्यातनं मार्ग काढायचा होता ना. तसं न करता तिनं सासूला ही केलं, म्हणजे सासूचं असं सांगितलं सगळ्यांना, हार्ट अटॅक आला सासूला, हार्ट अटॅकनं सासू गेली. पण ती खोटं होतं, हार्ट अटॅकनं नव्हती गेली. तिला तिच्या नातेवाईकांनी वगैरे बघितलं ना, तिच्या चेहऱ्यावर वगैरे काही मारलेले असे निशाण वगैरे दिसले त्यांना. मग त्यांना शंका आली. मग शंका आल्यावर मग पोलिसांना ते झाल्यावर चौकशी, मग कळलं की ह्या सुनीचे असे असे संबंध होते. आणि तिनं सुपारी दिली, तिच्या चुलत भावाला तिनं सुपारी दिली होती की तुला आणखी मी माझी प्रॉपर्टीतले पैसे वगैरे देईल, असं तसं काय काय बोलली म्हण. आणि सून त्या आता मग तो भाऊ पण आला, मग त्या सासूला पकडलं म्हण दोघा दोघांनी काहीतरी असं मित्रांनी ती. आणि सून बसली सासूच्या ह्याच्यावर अंगावर, आणि गळा आवळला सासूचा, माहिती आहे का. आणि असा सासूचा तिनं मर्डर केला आणि परत म्हटली हार्ट अटॅक येऊन मेली. बघा बाय, असली सून बेकार काय तर.
असल्या सुनाचं काय करावं बाई? सांगायचं ना नीट समजावून. असल्या घाण खाजीसाठी कशाला एखाद्याचा खून करायचा? खून करून काय मिळालं सुनाला आता? आता जाऊन बसल जेलमध्ये खडी फोडत. आता म्हातारा होस तर खा <laughs> जेलमध्ये मिटू शकते का आता? आता बस तशीच जेलमध्ये कुलूप लावून, का नाही? मूर्खच असतात बाई काय काय बायका. कशी वाटली story? Bye bye, see you. मला स्टोऱ्या रोज कुठून ना कुठून भेटतात.